16 डिसेंबर 1971ला पाकिस्तानपासून वेगळं होत bangladesh हे एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण झालं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली भारतानं bangladesh स्वतंत्र होण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली. तत्कालीन भारतीय पंतप्रधान indira gandhi आणि लष्कर प्रमुख जनरल सॅम माणेकशॉ यांचं नेतृत्व असं होतं की या 2 आठवड्यांपेक्षा कमी कालावधीत हे युद्ध संपलं. भारत जिंकला आणि bangladesh अस्तित्वात आला. सध्या सुरू असलेल्या बांगलादेशातील अराजकतेमुळे हा वेगळा देश म्हणून अस्तित्वात येण्यास भारताचं योगदान काय याची चर्चा देखील होतीये. हाच इतिहास आणि लढाईचं गणित जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. ते बांगलादेशच्या निर्मितीत भारताचा महत्त्वाचा हात असून यासाठी भारताला पाकिस्तानसोबत युद्ध करावं लागलेलं. भारत पाकिस्तानमधलं हे तिसरं युद्ध होतं. डिसेंबर 1971 मध्ये झालेल्या या युद्धात भारतानं पाकिस्तानचा निर्णायक असा पराभव केला आणि बांगलादेशची निर्मिती झाली. याची सुरुवात झाली खरं तर 27 मार्च 1971ला. याच दिवशी भारताच्या पंतप्रधान indira gandhi यांनी पूर्व पाकिस्तानात सुरू असलेल्या बांगलादेशसाठीच्या स्वातंत्र्य लढ्याला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आणि पूर्व पाकिस्तानी जनतेला जी मदत लागेल ती पुरवण्याचं आश्वासन देखील इंदिरा गांधींनी दिलं. पूर्व पाकिस्तानात सुरू असलेल्या हिंसाचारामुळे अनेकांनी भारतामध्ये स्थलांतर देखील केलं आणि यावेळी त्यांच्यासाठी सीमेवर छावण्या देखील उभारण्यात आलेल्या. या पूर्व पाकिस्तानातील हिंसाचारामुळे भारतात येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत होती आणि त्यामुळं भारतीय अर्थव्यवस्थेवर ताण देखील पडू लागला. याच दरम्यान अमेरिकेनं पाकिस्तानला मदत देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर 9 ऑगस्ट 1971ला इंदिरा गांधींनी रशियासोबत 20 वर्षाचा मैत्रीचा करार करून अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स सारख्या देशांना धक्का दिला. दरम्यानच्या काळात मुक्तिवाहिनी पूर्व पाकिस्तानात सक्रिय झाली आणि तिनं गनिमी काव्यानं पाकिस्तानी लष्कराविरोधात उठाव केला. भारतानं देखील मुक्तिवाहिनीला पूर्ण पाठिंबा देत लष्करी साहित्याची मदत केली. याच मुक्तिवाहिनीच्या सदस्यांच्या वारसदारांसाठी 1972 पासून सरकारी नोकऱ्यांमध्ये 30% जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या आणि याच आरक्षणाविरोधात बांगलादेशात सध्या निदर्शनं सुरू आहेत. 23 नोव्हेंबर 1971ला पाकिस्तानी राष्ट्राध्यक्ष याह्या खान यांनी पाकिस्तानमध्ये आणीबाणी लागू केली आणि युद्धाला तयार राहण्याचे देशवासियांना आवाहन केलं. 3 डिसेंबरला पाकिस्तानी हवाई दलानं उत्तर भारतातील अनेक हवाई तळांवर हल्ले चढवून युद्धाला सुरुवात केली. जोरदार हवाई हल्ले चढवून भारताची आक्रमण क्षमता खच्ची करण्याची पाकिस्तानची योजना होती. पाकिस्ताननं हल्ला केल्यानं भारताला आक्रमण करण्यासाठी कारण मिळालं आणि दुसऱ्याच दिवशी भारतानं युद्ध पुकारलं. भारतीय सशस्त्र दलाच्या उत्कृष्ट रणनीतीचा परिणाम म्हणजे पाकिस्तानी सैन्याचा 14 दिवसात पराभव झाला.
भारतीय सैन्यानं अवघ्या 2 आठवड्यात पाकिस्तानचं खच्चीकरण केलं. भारतीय लष्करानं भारतीय वायुसेनेच्या पाठिंब्यानं ब्लिट्झ क्रेग या ऑपरेशनमध्ये ढाका ताब्यात घेतला. नौदलानं देखील प्रशंसनीय अशी भूमिका बजावली आणि भारताला एक संस्मरणीय असा विजय मिळवून दिला. पाकिस्ताननं युद्ध पुकारलं खरं, मात्र त्यांना आपली कामगिरी ही कायम राखता आली नाही. पश्चिम पाकिस्तानातून देखील लष्करानं भारतात येण्याचे अनेक ठिकाणी घुसण्याचा प्रयत्न केला. लोंगेवालाच्या लढाईत केवळ 120 भारतीय सैनिकांनी 2000 पेक्षाही अधिक सैन्य असलेल्या चिलखती ब्रिगेडचा पहाटेपर्यंत टिच्चून सामना केला. सकाळ होताच भारतीय हवाई हल्ल्यात पाकिस्तानी रणगाड्याच्या तुकडीचं जबरदस्त नुकसान झाल्याचं स्पष्ट झालं आणि अशा रीतीने पाकिस्तानी सेनेला पश्चिम सीमेकडे भारतीय मोर्चे विस्कळीत करण्यात अपयश आलं. या उलट भारतीय सेनेनं आक्रमक भूमिका घेऊन पाकिस्तानच्या सीमेलगतचा एकूण 14,000 चौरस किलोमीटर इतका मोठा भूभाग काबीज केला. हा सर्व भाग नंतर शिमला कराराअंतर्गत पाकिस्तानला परत करण्यात आला. भारतीय वायुसेनेनं या युद्धात जबरदस्त कामगिरी बजावली होती. ऑपरेशन पायथॉन या नावाखाली भारतीय नौदल आणि हवाई दलानं अमेरिकन पद्धतीप्रमाणे विमानवाहक युद्धनौकांचा वापर केला आणि पूर्व पाकिस्तानात चितगाव इथलं पाकिस्तानी विमानतळ उद्ध्वस्त केलं. या युद्धात भारतानं हवाई दलाच्या विमानांची एकूण 4000 उड्डाणं केली. त्यांना पाकिस्तानी हवाई दलाकडून फारसा प्रतिकार झाला नाही. पश्चिमेकडं भारतीय नौदलानं कराची बंदराची कोंडी केली आणि त्याचबरोबर 2 पाकिस्तानी विनाशिका देखील बुडवल्या. भारतीय सैन्यानं अपेक्षेपेक्षाही अधिक वेगानं पूर्व पाकिस्तानमध्ये वाटचाल केली. शत्रूचे कच्चे दुवे हेरत आणि मोठा प्रतिकार शक्य असलेल्या ठिकाणी वळसा घालून भारतीय सेनेनं पुढे वाटचाल केली. यामध्ये पाकिस्तानला खूप नुकसान सहन करावं लागलं. पंधरवड्याच्या आतच भारतीय सेनेनं ढाका शहर काबीज केलं. 90,000हून अधिक पाकिस्तानी सैनिक युद्धबंदी झाले. डिसेंबर 16ला पूर्व पाकिस्तानातील पाकिस्तानी सेना शरण आली. दुसऱ्याच दिवशी पाकिस्तान सरकारनं देखील शरणागती पत्कारली. भारतानं या युद्धात निर्णायक असा विजय मिळवला. भारतानं या युद्धात निर्णायक असा विजय मिळवला. पाकिस्तानच्या वतीनं लेफ्टनंट जनरल AK Niazi यांनी शरणगती पत्रावर सही केली. भारतानं लगेचच बांगलादेशच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आणि जगाच्या नकाशावर bangladesh हा नवीन देश उदयाला आला. हा पराभव पाकिस्तानला चटका लावून गेला आणि भारतानं आमच्या देशाचे 2 तुकडे केले अशी भावना अजूनही तिथल्या जनमानसात, पाकिस्तानी जनमानसात आहे. याह्या खान यांनी राष्ट्राध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मुजीबुर रहमान यांची मुक्तता करण्यात आली. जानेवारी 10, 1972ला मुजीबुर रहमान परत बांगलादेशात आले. हे तेच मुजीबुर रहमान आहेत ज्यांचा पुतळा नुकताच बांगलादेशात तोडण्यात आला. तर 1971च्या युद्धात 2908 जवान शहीद झाले होते, तर 1200हून अधिक जखमी झालेले.
या युद्धादरम्यान भारतीय सैन्यातील सुमारे 600 अधिकारी आणि सैनिकांना शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यापैकी 4 जणांना परमवीर चक्र, 76 जणांना महावीर चक्र आणि 513 जणांना वीरचक्र प्रदान करण्यात आलं. तत्कालीन पंतप्रधान indira gandhi 1971च्या भारतीय युद्धातील भूमिकेसाठी लक्षात राहतात. पाकिस्तान तोडण्यात आणि bangladesh स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. त्याचवेळी सॅम माणेकशॉ हे 1971च्या युद्धात भारतीय लष्कराचे प्रमुख होते. आपली उत्कृष्ट रणनीती आणि लढाऊ कौशल्यामुळे अवघ्या 2 आठवड्यात पाकिस्तानी सैनिकांना आत्मसमर्पण त्यांनी करायला लावलं. फील्ड मार्शल पदानं सन्मानित झालेले ते स्वतंत्र भारताचे पहिले लष्करी अधिकारी होते, ज्यांच्यावर 2023 मध्ये सॅम बहादूर हा चित्रपट देखील आलाय. तर त्यानंतर शेख मुजीबुर रहमान हे पूर्व पाकिस्तान मुस्लिम विद्यार्थी लीगचे संस्थापक सहसचिव होते. bangladesh मुक्ती चळवळ आणि 1971च्या bangladesh मुक्तियुद्धामागे ते प्रमुख भूमिका बजावत होते, ज्यांचा पुतळा नुकताच बांगलादेशात पाडला. ते शेख हसीना यांचे वडील होते. तर या सगळ्या लढाईत पाकिस्तानपासून वेगळं होत bangladesh हे एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण झालं. बांगलादेशला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देणारा भारत हा पहिला देश होता. बांगलादेशच्या स्वातंत्र्यानंतर भारतानं त्यांच्यासोबत लगेचच राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. बांगलादेशची निर्मिती, भारताची भूमिका आणि आत्ताचं पेटलेलं bangladesh याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.